साठवलेल्या पित्ताचा मूळ स्रोत खालीलपैकी कोणता आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए यकृत, बी पित्ताशय, सी स्वादुपिंड, डी लहान आतडी. उत्तर आहे ए यकृत. पुढचा प्रश्न, रॉकीज मधील अतिशुष्क व उष्ण वारा म्हणजे?
ये रहे आपके option.
A foehn,
A Mumbai, B Baroda, C Madhya Pradesh,
B Chinook, C Loo आणि D Mistral.
D Delhi.
उत्तर आहे बी चिनूक.
उत्तर आहे ए मुंबई. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
पुढचा प्रश्न, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता?
ये रहे आपके ऑप्शन।
ए भारतरत्न,
ए 1 October 2024, B 2 October 2024, C 3 October 2024, D 5 October 2024.
B Gangapur Padma Bhushan, C Padmashri, D Padma Vibhushan.
उत्तर आहे सी 3 ऑक्टोबर 2024.
उत्तर आहे डी पद्मविभूषण.
पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, खालील कोणते बेट प्रवाळ बेट आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए एलिझाबेथ बेट, बी बहामा बेट, सी बाफिन बेट, डी व्हिक्टोरिया बेट.
ए 1 मे, बी 31 मे, सी 16 सप्टेंबर, डी 27 फेब्रुवारी. उत्तर आहे डी 27 फेब्रुवारी.
उत्तर आहे बी बहामा बेट.
पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण?
पुढचा प्रश्न, भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
त्यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके option.
A Gyanesh Kumar,
A Tarabai Shinde,
B Pankaj Tiwari,
B Bahinabai Chaudhari,
C Rajiv Kumar, D Sukhbir Singh.
C Kiran Ben आणि डी साळूबाई.